नवरात्रीत सातव्या दिवशी देवीला कडाकण्यांचा नैवेद्य दाखवतात. आता कडाकण्या म्हटलं तर ते एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवायला हव्यात. बऱ्याच जणांच्या कडाकण्या तळताना त्या पुरीप्रमाणे फुलतात किंवा एकदमच कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत. तर इथे तुम्ही ही कडाकणी पाहू शकता, अगदी पटकन तुटते, एवढी ही खुसखुशीत झालेली आहे, तसेच कुरकुरीत देखील झालेली आहे. शिवाय ह्या कडाकण्या मी गव्हाच्या पिठापासूनच बनवलेल्या आहेत. तर अशा कडाकण्या बनवण्याकरता मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुमच्याही कडाकण्या अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतील. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कडाकण्या बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
आता यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूयात. 1 कपभर एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अर्धा कप एवढा गूळ घ्यायचा आहे. पाव कप एवढा रवा घ्यायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे एवढं बेसन पीठ घेतलं आहे. 1 छोटा चमचा विलायची पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. यासोबत मोहन घालण्याकरता 3 चमचे एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. आपल्याला आता गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. त्याकरता एका पॅनमध्ये अर्ध ग्लास एवढं पाणी घातलं आहे. यामध्ये घेतलेला गूळ सर्व घालून घ्यायचा. गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही साखर देखील वापरू शकता किंवा मग गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. आता हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, अजिबातही हे पाणी आपल्याला आटवायचं नाही. आता हे पाणी आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती आपण घेतलेलं तेल गरम करत ठेवलेलं आहे. लगेचच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्याकरता एक मोठ्या आकाराचं भांडं घेऊन त्यामध्ये गव्हाचं पीठ, रवा, बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि विलायची पावडर घालून घ्यायचं. आता हे साहित्य एकदा असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर कडकडीत तेलाचं मोहन घालून या पिठाला मी चांगलं चोळून घेतलं आहे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला कारण इथे बाजूला माझा मुलगा उभा आहे. तो मला विचारतोय, आई तू हे काय बनवतेस? त्यामध्येच मी व्हिडिओ चालू करायची विसरून गेले. आता यामध्ये थोडं थोडं बनवलेलं गुळवणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला थोडंसं असं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर बघा, कडाकण्यांना थोडंसं घट्ट पीठ लागतं, परंतु आपण या पिठामध्ये रवा देखील ॲड केलेला आहे. त्यामुळे जर एकदम सुरुवातीलाच घट्ट पीठ मळलं तर नंतर त्याच्या कडाकण्या लाटता येत नाही, म्हणून थोडंसं मध्यम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. रवा भिजल्यानंतर ते पीठ थोडंसं असं घट्टसर होतं.
बनवलेल्या गुळवण्यापैकी एकदम थोडंसं 1 ते 1.5 चमचा एवढं गुळवणी उरलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने सैलसर असं पीठ भिजवले. आता यावरती झाकण ठेवून साधारण 5 मिनिट मी हे भिजवून दिलं आहे. 5 मिनिटांनी बघा रवा आपला चांगला फुललेला आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. छान असं 1 ते 1.5 मिनिट पीठ मळून झालं. त्यानंतर छोट्या लिंबाच्या आकाराचा एवढा पिठाचा गोळा हातावरती घेऊन थोडासा प्रेस करायचा. गव्हाच्या पिठामध्ये घोळून हा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर आपली छोट्या आकाराची जी पुरी असती तेवढी आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. कडाकणी लाटताना ती एकदम पातळ अशी लाटायची. कडा एकदम पातळ झाल्या पाहिजे आणि मधोमध थोडीफार जाड राहिली तरी देखील चालेल. जर ही कडाकणी लाटताना गोल येत नसेल तर एक मोठ्या आकाराची चपाती लाटून ग्लासाच्या मदतीने या कडाकण्या तुम्ही कट करून घेऊ शकता. पीठ भिजवताना त्यामध्ये आपण बारीक रवा घातला आहे, त्यामुळे या कडाकण्या एकदम कुरकुरीत होतात. तर गरम तेलाचं मोहन आणि बेसन पिठामुळे कडाकण्या अगदी खुसखुशीत होतात. कितीही पातळ कडाकण्या लाटल्या तरी देखील तळताना त्या थोड्याफार फुगतात. त्यामुळे एखादी माचीस पेटीची काडी घ्या आणि त्याने अशा पद्धतीने 3 ते 4 ठिकाणी होल मारा. माझ्याकडे ही टूथपिक आहे, त्यानेच हे मी 4 ठिकाणी होल मारून घेतले. देवीच्या घटाला या कडाकण्यांची माळ घालतात, त्यामुळे या कडाकण्यांना एक होल तर मारावाच लागतो, त्यासोबत अजून 2-3 होल मारून घ्यायचे. त्यामुळे या कडाकण्या अजिबातही फुलत नाही आणि एकदम अशा कुरकुरीत तयार होतात. तर बघा दुसरी एक कडाकणी मी तुम्हाला लाटून दाखवते. तर बघा ही कडाकणी बनवताना थोडीशी त्या कडाकणीपेक्षा छोटीशी बनवून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या पद्धतीच्या सुद्धा तुम्ही छोट्या आकारामध्ये कडाकण्या बनवू शकता. आता याला देखील 4 ठिकाणी मी होल मारलेत आणि बघा एवढ्या पातळ मी ह्या कडाकण्या लाटून घेतल्यात. सर्व कडाकण्या मी लाटून घेतल्यात. आता या लगेचच आपल्याला तळून घ्यायच्यात. गॅसवरती बघा छोट्या आकाराचं पॅन आहे, त्यामध्ये मी तेल घातलंय. तेल मध्यम गरम करून घ्यायचं, एकदम जास्तही नाही किंवा मग एकदम कमीही नाही. कडाकणीच्या वरच्या बाजूने थोडेसे बबल्स दिसायला लागले की कडाकणी आपल्याला पलटून घ्यायची आहे. थोडे मध्यम गॅस केलेला आहे आणि आता ही एकदम कुरकुरीत अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. हलक्याशा कडा लालसर दिसायला लागल्या की समजायचं आपली कडाकणी तळून झाली आहे. जास्त वेळ जर तेलात ठेवलं तर एकदम काळसर अशी कडाकणी तळून होते, त्यामुळे लवकरच ही आपल्याला तेलातून बाहेर काढायची आहे. आता याचप्रमाणे सर्व कडाकण्या मी तळून घेते. तर बघा कडाकणी तेलात सोडल्यानंतर वरून हलकेसे बबल्स दिसायला लागले की ती पलटून घ्यायची. दोन्ही साईडने आपल्याला उलटपालट करीत या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत.
तर कढाईच्या हलक्याशा लालसर व्हायला लागल्या की ही कडाकणी तळून झाली आहे असं समजायचं आणि तेलातून बाहेर काढायची. तर बघा, बाहेर काढल्यानंतर देखील थोडासा डार्क रंग याला येतो, त्यामुळे थोडासा लवकरच तेलातून बाहेर काढायच्या. यावर्षी नवरात्रीला या पद्धतीने कडाकण्या तुम्ही नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या पद्धतीने बघा, सर्व कडाकण्या एकदम अशा मी लालसर रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. कडाकण्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झाल्यात. यातील एक कडाकणी तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. अगदी हातात घेतल्यानंतर पटकन अशी कडाकणी तुटते, एवढी खुसखुशीत झालेली आहे आणि कुरकुरीत देखील झालेली आहे. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.